लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे काही तास शिल्लक आहेत. गणेशोत्सवादरम्यान शहरात कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त राहणार आहे. या संदर्भात पोलीस आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना जारी केल्या आहेत. बुधवारपासून सुरू होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या दृष्टीनं सुरक्षेसाठी nagpur शहरात 5000 पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात राहणार आहेत. मार्च महिन्यात झालेल्या दंगलींच्या पार्श्वभूमीवर गुप्तचर यंत्रणांसह ATS आणि BDDSलाही अलर्टवर ठेवण्यात आलं आहे. CCTVच्या माध्यमातून गर्दीच्या ठिकाणांवर पोलिसांची बारीक नजर राहणार आहे. पोलीस आयुक्तांनी या संदर्भात सर्व अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. शहरात जवळपास 1400 गणेश मंडळांनी नोंदणी केली आहे. गणेशोत्सवादरम्यान सुरक्षेसाठी पोलिसांसह SRPच्या 2 कंपन्या आणि होमगार्डचे 1300 जवानही तैनात करण्यात आले आहेत. संशयास्पद लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी गुप्तचर संस्था आणि ATSच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. त्यांना दंगलीत सहभागी असलेल्या लोकांच्या हालचालींची नोंद करण्यास सांगण्यात आलं आहे. मोठ्या मंडळांची नियमितपणे तपासणी करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. शहर पोलीस 2 महिन्यांपासून गणेशोत्सवाच्या सुरक्षेत गुंतले आहेत. तर पोलिसांनी गणेश मंडळांना डीजे वाजवण्याच्या नियमांचंही काटेकोरपणे पालन करण्यास सांगितलं आहे. उल्लंघन झाल्यास गुन्हा दाखल करून डीजे जप्त करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. तर गर्दीच्या ठिकाणांवर विनयभंगाच्या घटना लक्षात घेता महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांना देखील तैनात करण्यास सांगण्यात आलं आहे.